नमस्कार, maakirasoi आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजी. ही ताजी कोवळी अशी हरभऱ्याची भाजी आहे, हरभऱ्याच्या पानांची. तर ही आता मी बाजारातून विकत आणली, तर ही आपण आज बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया हरभऱ्याची भाजी बनवायला. सुकी बनवायची आपल्याला ही. हे पोळीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते खायला. तर चला आपण सुरुवात करूया. ही एक पाव भाजी मी बाजारातून आणली आहे. त्यासाठी आपण आता कढई तापायला ठेवली. आपण टाकूया पहिले तेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता, कमी जास्त, पण थोडं तेल जास्त पाहिजे भाजीला, म्हणजेच मग ती छान होते. कारण कांदा आपल्याला जास्त घ्यायचा आहे कांदा तळण्यासाठी. त्यासाठी आपण साहित्य काय घेतलं आहे बघा. हे घेतलेत मी 3-4 थोडे मोठे मोठे कांदे कापून घेतलेत हे, आणि मिक्सरला हे वाटण बारीक करून घेतले. यात घेतले 5-6 हिरव्या मिरच्या, 2 लसणाचे गाठे, ते सोलून बारीक करून घेतले मिक्सरला, आणि त्यात थोडीशी हळद आणि मीठ घालून घेतलं एकत्र करून, आणि सगळं मिक्सरला वाटण बारीक करून घेतलं आहे. तर आता आपण बनवूया हरभऱ्याची भाजी. मीठ मी याच्यामध्येच टाकून घेतलं आहे वाटणात, म्हणजे एकत्र व्यवस्थित मीठ लागतं भाजीला मग सगळीकडं, म्हणून मी पहिले त्याच्यामध्ये मीठ घालून घेतले वाटणामध्ये. तर आता तेल तापलं आहे आपलं, आपण त्यामध्ये घालून घेऊया 1 चमचा जिरे. जिरे छान तडतडले की आपण टाकूया आता हे कांदे. कांदा या भाजीला जास्त लागतो थोडा, मग भाजी छान होते चवीला सुद्धा. आणि मिरची पण थोडी जास्तच पाहिजे, म्हणजे तिखट भाजी छान लागते, नाहीतर फिक्की फिक्की मग चांगली नाही लागणार. आता कांदा आपण छान लालसर रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा आपला छान तळतोय, हे बघा तळतच आलाय. तोपर्यंत मी एक छोटा टोमॅटो कापून घेतलाय. आता कांदा छान लालसर झालाय, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण टाकू याच्यामध्ये टोमॅटो आणि हे वाटण जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलंय हे सुद्धा आपण याच्यामध्ये घालूया. आणि छान आता वाटण परतून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो नरम पडेपर्यंत वाटून परतायचे. हळद आपण पहिलेच घातली आहे. हे बघा आपला मसाला छान तळला आहे आता, आणि टोमॅटो पण बारीक झाले छान. हे बघा, आता आपण याच्यामध्ये टाकूया ही भाजी जी आपण स्वच्छ धुवून आणि थोडी बारीक कापून घेतली आहे. तशी बारीकच असते ती, पण थोडी कापून घेतली मी. आता ही मी याच्यामध्ये घालून घेते.
थोडं मिक्स करून घ्यायचं आणि परत वरतून भाजी घालूया. मग आता दिसायला भरपूर दिसते, पण थोडीशीच होते ती नंतर. आता हे छान मिक्स करून घ्यायचं सगळं एकत्र. म्हणजे याला टोमॅटो, कांदा आणि मसाला सर्व लागला पाहिजे एकत्र. हे बघा, या पद्धतीने भाजी मिक्स करून घ्यायची. कढाई भरून होती ती किती कमी झाली आहे, थोडीशी झाली आहे. दिसायला खूप दिसते ती, पण शिजल्यानंतर खूप छान कमी होते, पण खायला खूप छान लागते. आणि जास्त करून ही भाजी फक्त हिवाळ्यातच येते, उन्हाळा पावसाळ्यामध्ये ही भाजी आपल्याला मिळत नाही. ही भाजी फक्त हिवाळ्यात म्हणजे थंडीच्या दिवसामध्येच येत असते, बाजारात सुद्धा आणि शेतात सुद्धा. तरी आपण नक्की खाल्ली पाहिजे. बघा, शिजायला काही याला जास्त वेळ लागणार नाही. आता एक 4-5 मिनिटं थोडी झाकून ठेवली म्हणजे लगेच वाफून शिजून जाते, जास्त वेळ नाही लागत. तर आता आपण हिला झाकून ठेवूया थोडा वेळ. बघा, एक 5 मिनिटं झाकण ठेवून आपण शिजून घ्या, वाफ देऊन घेऊया तिला, म्हणजे ती शिजून जाईल लगेच. हे बघा, आता आपण चेक करूया. बघा, छान वाफ आली भाजीला. मिक्स करून घ्यायची, थोडी खालीवर करून घ्यायची.
मस्त फॅमिली.
तर तयार आहे आपली हरभऱ्याची भाजी. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.